रहाटगाव येथे 5 जानेवारी ते 9 जानेवारीपर्यंत श्री शिवलिंग प्राण प्रतिष्ठान कलशरोहन निमित्त भव्य कीर्तनाचे आयोजन करण्यात आले. या धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून श्री शिव मंदिर जुनी वस्ती येथे परिसरातील अनेकांनी हजेरी लावली. यात डॉक्टर जलाल महाराज सय्यदसह श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज शिंदे यांच्या मधुर वाणीतून प्रवचनमाला पठण कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने प्रवचनाचा लाभ घेत आहे.
मुलासाठी आई देव असते, बरोबर आहे, आणि आईसाठी मुलगा सर्वस्व असतो. पण आपला बाबा असतो, दुसऱ्याचा पिंट्या असतो. कोण हे शोधण्यासाठी ज्यावेळेस ज्ञान प्राप्त होत असतं, चिकित्सा सुरू होते या देहाची, त्यावेळेस तो कैकेयीच्या माध्यमातून भरत, भ म्हणजे ज्ञान आणि रत म्हणजे त्यामध्ये मग्नता, भरत. हे रामायण आहे. सीता म्हणजे काय? आपल्या जीवनाचं सार आहे. सीता जन्माला येताना जमीन पण पंचमहाभूतांपासून निर्माण झालो. हे शरीर मातीचं आहे. देह हा अनिला पाचाचा उसना. आणि शेवट या शरीराचं काय होतं? शरीरा
शरीराची होय माती, शरीराची.
आता आमचा इथे जो कार्यक्रम ठेवला आहे तर तो आम्ही नवीन मंदिर उभारणी केली, शिवमंदिर, आणि त्याच्यामध्ये मूर्ती स्थापन केल्या. तर त्याच्यानिमित्त प्रित्यर्थ 9 दिवसाचा कार्यक्रम घेतला आणि तो कार्यक्रम असा म्हणजे पहिले जो कलश असतो त्याची मिरवणूक आणि मूर्त्या ज्या आणल्या त्यांची मिरवणूक संपूर्ण गावातून काढली. त्याच्यामध्ये स्त्री पुरुष असंख्य संख्येनं उपस्थित होते आणि त्याच्या प्रत्येक स्त्रीच्या अंगावर परिधान केलेली पिवळी साडी आणि कलश हा डोक्यावर घेतलेला होता आणि समोर भजनी दिंडी होती. त्याचा आनंद संपूर्ण गावांनी घेतला. त्याच्यानंतर 3 दिवस पूजन चाललं, म्हणजे जो विधी असतो, विधिवत कार्यक्रम, जुन्या मूर्तीचं तेज उतरवणे आणि नवीन मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठा करणे, त्याच्यामध्ये असे 4 दिवस गेले. तर आणि नंतर 5 दिवसाचा प्रवचन आणि कीर्तन हा कार्यक्रम झाला. तो त्याची सांगता त्या कार्यक्रमाची विविध महाराज आहेत, त्याची पत्रिका तुम्हाला टाकता येईल त्याच्यावरती. आणि प्रवचन हे दुपारी 3 ते 5 या दरम्यान आहे आणि कीर्तन हे 8 ते 10 या कार्यक्रमामध्ये आहे. आणि शेवटची कार्यक्रमाची सांगता ही काल्याच्या कीर्तनानं होईल आणि महाप्रसाद वाटण्यात येईल. काल्याच्या कीर्तनाला म्हणजे महाराष्ट्रात गाजलेले चैतन्य महाराज देगलूरकर हे येणार आहे, त्यांची त्यांची उपस्थिती सर्वांना मिळणार आहे. तरी तुम्ही आवाहन करू शकता की सर्व भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि आनंद मिळवावा अशी माझी विनंती आहे.